धुळे महानगरपालिका महापौर आणि उपमहापौर पदासाठी भाजपच्या उमेदवारांचे अर्ज दाखल. धुळे महानगरपालिकेच्या महापौर आणि उपमहापौर निवडणुकीसाठी राजकीय हालचालींना वेग आला असून आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने अधिकृत उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. भाजपचे ज्येष्ठ नगरसेवक आणि पदाधिकारी यांच्या उपस्थितीत हा अर्ज भरण्याची प्रक्रिया पूर्ण झाली. भाजपने आपल्या अनुभवी नगरसेविकांवर विश्वास टाकत उमेदवारांची घोषणा केली आहे. महापौर पदासाठी श्रीमती मायादेवी परदेशी, उपमहापौर पदासाठी ज्योत्स्ना प्रफुल्ल पाटील. यावेळी शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांनी बोलताना भाजप नेत्यांनी सांगितले की, हा निर्णय पक्षातील ज्येष्ठ नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आला आहे. यात प्रामुख्याने महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांच्याशी चर्चा करूनच ही नावे निश्चित करण्यात आली आहेत. भाजप नेत्यांनी विजयाचा विश्वास व्यक्त करताना म्हटली की, भाजपकडे 50 नगरसेवकांचे स्पष्ट बहुमत आहे. आमचा पक्ष एक शिस्तबद्ध पक्ष असून सर्वांच्या संमतीने ही नावे निश्चित केली आहेत. त्यामुळे भाजपचा विजय 100% निश्चित आहे. भाजपमध्ये अनेक जण या पदांसाठी इच्छुक होते, मात्र पक्षाने सर्व नगरसेवकांना विश्वासात घेऊन हा निर्णय घेतल्याचे स्पष्ट केले. प्रत्येक नगरसेवकाला न्याय आणि संधी कशी मिळेल याचे योग्य नियोजन पक्षाने केले आहे, असेही यावेळी सांगण्यात आले. एमआयएम आणि शिवसेनेच्या माघारीबद्दल विचारले असता नेत्यांनी मिश्किल टिप्पणी करत भाजपच्या वाढत्या प्रभावामुळे विरोधक बॅकफूटवर गेल्याचे सूचित केले. या उमेदवारी अर्जांच्या निमित्ताने धुळे महानगरपालिकेत पुन्हा एकदा भाजपची सत्ता भक्कम असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. आता अधिकृत निवडीच्या दिवशी यावर शिक्कामोर्तब होणे बाकी आहे. यावेळी शहराचे आमदार अनुप अग्रवाल, भाजपचे जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपाळकर व सर्व 50 नगरसेवक उपस्थित होते.
आता आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने महापौर, उपमहापौर यांचं अर्ज भरण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आदरणीय मायादेवी परदेशी यांचं महापौर पदासाठी आणि ज्योत्स्ना प्रफुल्ल पाटील यांचं उपमहापौर पदासाठी या ठिकाणी मी अर्ज भरण्यासाठी आलेलो आहे. आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस, प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय रवींद्रजी चव्हाण, उत्तर महाराष्ट्राचे आमचे नेते आदरणीय गिरीश भाऊ महाजन आणि आमचे नेते या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय जयकुमार भाऊ रावल, जिल्हा अध्यक्ष गजेंद्र शेठ अंपळकर आणि सर्वच पदाधिकारी, नगरसेवक यांच्या समवेत आम्ही या ठिकाणी महापौर, उपमहापौर पदाचा फॉर्म भारतीय जनता पार्टीच्या वतीने या ठिकाणी भरला. मला वाटतं का खात्री बोलायची गरजच नाही. 50 नगरसेवक जर बहुमताने आम्ही निवडून आलेलो आहोत. भारतीय जनता पार्टी एक शिस्तबद्ध पक्ष आहे.
प्रदेश अध्यक्षांचा आदेश तो आमच्याला ऑलरेडी येऊन गेलेला आहे. त्या हिशोबाने विजय 100% भारतीय जनता पार्टीचाच आहे. आणि फारुख शाह या दोघांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांनी त्यांचा विरोधी पक्षनेता तर बसून दाखवावा, बाकी महापौरचं तर लय लांब आहे. फारुख शाहने आणि शिवसेनेने माघारी घेतली. जर माझं एवढं चालत असेल, जर मी एवढा पॉवरफुल नेता असेल या शहराचा, तर कदाचित त्यांनी माझं हे पण ऐकलं.
भाऊ, महापौर किती दिवसासाठी दिलेला आहे?
काही फॉर्म्युला ठरला.
महापौर हा महापौर असतो. पक्षाचे जे जे आदेश येतील त्याप्रमाणे पुढची कारवाई होईल, परंतु काळजी करू नका, आमच्याकडचे इच्छुक सर्वांना न्याय आणि समान संधी मिळणार.
ओके.
निश्चितच ताईंचं काम अतिशय चांगलं आहे. तसंच विक्कीचं संघटन देखील अतिशय मजबूत आहे. धुळे शहरात सर्वात मजबूत असं संघटन असल्या कारणाने त्यांना या पदाची जबाबदारी दिलेली आहे. सर्वांचं याविषयी एकमत झालेलं आहे. प्रत्येकालाच न्याय कसा मिळेल अशा पद्धतीचं नियोजन आमचं ठरलेलं आहे.